नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकाताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची आणि ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमध्ये भव्य मोर्चा करण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांनी याच्यामध्ये समाविष्ट व्हावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून करण्यात आले आहे. नक्की याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे हे जाणून घेणे सर्वांसाठीच खूप महत्त्वाचं ठरणार आहे. बघा ताईंनो, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून आलेले हे लेटर आहे आणि हे लेटर खूप महत्त्वाचं आहे. एकूण चार पेजेसचं हे लेटर आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी हे लेटर खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. तर बघा, जे आपले महाराष्ट्र राज्याचे अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे सदस्य आहेत बृजपाल सिंह, दिलीप उटाणे, सुभाष रोमीम, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जयश्री पाटील, जीवन सुरुडे यांच्याकडून हे लेटर आलेलं आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करायचा आहे. आणि हा मोर्चा का आयोजित करण्यात आला, नक्की अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या काय मागण्या, हे सर्व सविस्तरपणे यांनी याच्यामध्ये नमूद केलं आहे. त्यामुळे आपण सर्व माहिती पाहून घेणार आहोत. माहिती खूप मोठी आहे, व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे त्यांना व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ हा पाहायचा आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती दिनांक बघा आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे परिपत्रक आहे. प्रति बघा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, प्रति एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री, प्रति अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री, अनुपकुमार यादव जे सचिव आहेत महिला व बालविकास विभागाचे यांना सुद्धा हे लेटर पाठवण्यात आलेलं आहे. विषय बघा ताईंनो, आपल्या सर्वांसाठीच हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि या विषयांवरच मागणी ही आपल्या संघटनेने केलेली आहे. प्रोत्साहन भत्ता सरसकट मानधनात वर्ग करणे, एफ आर एसमधील अडचणी, पोषण ट्रॅकर ॲपमधील अडचणी, दरमहा पेन्शन ग्रॅज्युटी इत्यादी मागण्या मंजूर व्हाव्यात याकरिता चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे सकाळी साडेदहा वाजल्यापासून भव्य मोर्चा व तीव्र निदर्शनाबाबत सूचना त्यांना देण्यात आलेली आहे. तर त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने खालीलप्रमाणे नम्र निवेदन करीत आहोत. तर बघा त्यांना एक नंबरचं त्यांचं निवेदन बघा, त्यांनी काय म्हटलेलं आहे ते चार दहा दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात अनुक्रमे रुपये तीन हजार व दोन हजार रुपयेची वाढ ही माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून करून अंगणवाडी सेविकेंना दोन हजार व मदतनीसांना एक हजार रुपये कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता मंजूर केलेला आहे. परंतु केंद्र शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीसांची नियुक्ती ही ठोक मानधन व ठराविक वेळ यानुसार केलेली आहे. त्यामुळे दोन हजार एक हजार प्रोत्साहन भत्त्याची रक्कम त्यांच्या नियमात नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकेंना सरसकट पंधरा हजार आणि मदतनीसांना आठ हजार पाचशे रुपये मानधन करण्यात यावे अशी मागणी याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. अठरा जिल्ह्यामध्ये बघा ताईंनो, अठरा जिल्ह्यामध्ये माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्याचा प्रोत्साहन भत्ता देण्यात आलेला आहे, परंतु बहुतांश अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता या मिळालेला नाही. काम करूनही प्रोत्साहन भत्ता मिळत नसल्याने त्यांच्या मनात नाराजी निर्माण झालेली आहे. प्रोत्साहन भत्त्याच्या भत्त्यासंदर्भात संपूर्ण राज्यभरात गोंधळ निर्माण झालेला आहे आणि तरी त्याचा फेर आढावा घेऊन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सरसकट प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. दोन नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो काय आहे ते, एफ आर एसचे काम करण्यामध्ये अडचणी येत आहेत, त्या सर्व अडचणी सोडवाव्यात व टी एच आर वाटप के केल्याची नोंद पोषण ट्रॅकर ॲपमध्ये घेण्यासाठी सोपी व सुटसुटीत यंत्रणा करावी. नेटवर्क किंवा ओ टी पी न मिळाल्याने एफ आर एसचे काम होत नाही आहे, त्याला अंगणवाडी सेविका जबाबदार धरून त्यांच्या मानधनात म्हणजे अंगणवाडी सेविकांना जबाबदार धरून त्यांचं मानधन कपात करणे, नोटिसा देणे अशी कार्यवाही सुरू झालेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका प्रचंड तणावाखाली आहेत. तेव्हा तणावमुक्त वातावरण वातावरणात काम करण्याची व्यथा उपलब्ध करून द्यावी, म्हणजे तणावमुक्त वातावरणात काम करण्याची व्यवस्था अंगणवाडी सेविकांना उपलब्ध करून द्यावी अशी मागणी इथं करण्यात आलेली आहे. पुढचं बघा ताईंनो काय म्हटलेलं आहे ते, शासनाने दिलेले mobile phone, SIM card, data recharge, F R एसचे काम काही नाही, एफ आर एसचे काम होत नाही, त्यामुळे चांगल्या क्षमतेचे महाग मोबाईल फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्यात स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्चाने डेटा रिचार्ज करून एफ आर एस करण्याची जब जबरदस्ती अंगणवाडी सेविकांना केली जात आहे. असे करूनही लाभार्थ्यांकडे मोबाईल फोन नसणे, आधार जोडणी नसणे, ओ टी पी देण्यास असमर्थता आदी समस्यामुळे एफ आर एस होऊ न शकल्यास अंगणवाडी सेविकांना मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्यांना आहार बंद करण्याची धमकी दिली जात आहे. लाभार्थ्यांचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षा कायद्याचा भंग असून त्याबाबत कोणी तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकांवर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लाभार्थ्यांचे एफ आर एस होत नाही म्हणून लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवू नये असा देखील महत्त्वपूर्ण मुद्दा मांडण्यात आलेला आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो काय आहे तो, पोषण ट्रॅकर ॲपची नवीन आवृत्ती दरमहा निघत आहे, त्यामुळे त्यात झालेले नवीन बदल अंगणवाडी सेविकेंना समजण्यास कठीण जात आहे. तेव्हा अंगणवाडी सेविकेंना पोषण ट्रॅकर ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांना जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत द्यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. चार नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी अनेक गेली अनेक वर्षापासून आहे आणि तीच मागणी याच्यामध्ये प्रलंबित आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव योग्य असून कॅबिनेटमध्ये तो सादर करण्यात आला नाही असं आम्हाला वारंवार सांगण्यात आलं आहे, परंतु पेन्शन विषयकचा प्रस्ताव अद्यापही सादर केला नाही ही वस्तुस्थिती आहे. तरी पेन्शनचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर करून पेन्शनचा जी आर त्वरित काढावा अशी मागणी करण्यात आली आहे. पाच नंबरचा ऑप्शन बघा काय आहे तो, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयाने दिलेल्या पंचवीस चार दोन हजार बावीस रोजीच्या अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळण्यास पात्र आहेत असा निर्णय दिलेला आहे, परंतु महाराष्ट्र राज्यात त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती. ग्रॅज्यु ग्रॅज्युएटीच्या रकमेमध्ये एक रकमी रक एक रकमी सेवा समाप्ती लाभाची रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युएटी देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. शासनाच्या या विचारासाठी आम्ही सहमत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी व एक रकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्र देण्यात यावे अशी आम्ही मागणी करत आहोत. म्हणजे की ग्रॅज्युएटी वेगळी आणि एक रकमी लाभ आहे तो वेगळा, असा वेगवेगळा द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. पुढचं बघा ताईंनो, सहा नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वाचा आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची काम करण्याची सक्ती अंगणवाडी सेविकांना करण्यात येत आहे. पोषण ट्रॅकर ॲप व एफ आर एसमुळे अंगणवाडी सेविकांवर सध्या प्रचंड कामाचा ताण आहे. अंगणवाडी सेविकांना त्यांचे मूळ काम करण्यास वेळ मिळत नाही. इतर कामे लावल्यामुळे अंगणवाडीच्या मूळ कामावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. पूर्वी प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही आरोग्य खात्याकडे होती. आशा से स्वयंसेविकांकडून त्या योग्य प्रकारे काम करत होत्या, त्यामुळे सदरील योजना ही आरोग्य विभागाकडेच ठेवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची माहिती इंग्रजी भाषेत ऑनलाईन भरायची आहे. बहुतांश अंगणवाडी सेविकांना इंग्रजी येत नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकांना ते फॉर्म भरणे शक्य होत नाही. या अगोदर नोंदणी केलेल्या लाभार्थ्यास पैसे मिळाले नसल्याने नवीन लाभार्थी अंगणवाडी सेविकांना सहकार्य करीत नाही. परिणामी अंगणवाडी सेविकांकडून प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम अंगणवाडी सेविकाकडून होत नाहीये आणि त्यांना ते लावू नये असं म्हणण्यात आलेलं आहे. सदर कामाची सक्ती केल्यास अंगणवाडी सेविका त्याच्यावर बहिष्कार टाकतील असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. सात नंबरचा ऑप्शन बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्रता अपात्रता निकषाच्या अनुषंगाने लाभार्थी तपासणीचे करण्याचे देणे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. काही ठिकाणी हे काम अजून सुरूच आहे. या सर्वेक्षणात एखादी लाडकी बहीण अपात्र झाल्यास ती लाडकी बहीण तिच्या घरच्या मंडळीसोबत कायमची वैरभावना निर्माण होईल. तसेच अंगणवाडी सेविकांना गावात किंवा शहरात काम करणे कठीण होईल.
भविष्यकाळात याचा राग मनात धरून अंगणवाडी केंद्रात राजकारण सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा विचार करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कोणतेही काम अंगणवाडी सेविकेंना लावण्यात येऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. आठ नंबरचा ऑप्शन बघा, थकीत टी ए डी ए इंधन बिल सिम कार्ड रिचार्जसाठी पैसे देण्यात यावे. नऊ नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, केंद्र शासनाकडून मिळणारा पोषण ट्रॅकर प्रोत्साहन भत्ता सी बीचे पैसे ताबडतोब देण्यात यावे. दहा नंबरचा ऑप्शन बघा, बऱ्याच अंगणवाडी सेविका अशा आहेत की ज्यांना सिम कार्ड भेटलेले नाहीत. काहींना सिम कार्ड भेटलेले आहेत परंतु त्यांना रेंज भेटत नाही आणि ज्या भागात कंपनीचे नेटवर्क उपलब्ध आहे त्या कंपनीचे सिम कार्ड देण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. अकरा नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सेवा समाप्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतरचा लाभ त्वरित देण्यात यावा. बारा नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, जो की सध्या हा आपल्याला भेटणार आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दोन हजार रुपये भाऊबीज भेट देण्यात येते, त्यात वाढ करून ती भाऊबीज ही पाच हजार रुपये करण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे दरवर्षी, आणि ती दिवाळीपूर्वीच देण्यात यावी ही सुद्धा मागणी करण्यात आली आहे. वरील मागण्या मान्य कराव्या यासाठी चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा पासून आझाद मैदान मुंबई येथे भव्य मोर्चा व तीव्र निदर्शने आयोजित करण्यात आलेले आहे. वारंवार मोर्चे, धरणे, आंदोलन करूनही प्रश्न सुटत नसल्याने राज्यातील दोन लाख दहा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनात शासन व प्रशासनाप्रती तीव्र असंतोष व नाराजी निर्माण झालेली आहे. वरील मागण्यांवर कृती समिती सोबत चर्चा करून लवकरात लवकर या मागण्या मंजूर करण्यात याव्या अशी विनंती करण्यात आली आहे. आपले नम्र महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती सदस्य बघा बृजपाल सिंह, दिलीप बुटाणे, शुभा शमीम, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जयश्री पाटील, जीवन सरुडे. तर बघा ताईंनो, खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासमोर आलेली आहे. सध्या तुम्हाला माहिती आहे की आता दिवाळीचा भाऊबीज रक्कम आपल्याला भेटणार आहे. त्या भाऊबीज रकमेमध्ये सुद्धा वाढ करून ती भाऊबीज आपल्याला जी दोन हजार रुपये भेटत आहे, ही दोन हजार रक्कम दहा वर्ष झालं दोन हजारच भेटते. खरंच याच्यामध्ये वाढ होणे खूप गरजेचं आहे. अगदी दोन हजारमध्ये काहीच होत नाही. मी तर म्हणते अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना एक महिन्याचा प्रो एक महिन्याचं त्यांचं मानधन ही त्यांना भाऊबीजची भेट म्हणून देण्यात यावी. कारण की अंगणवाडी सेविका मदतनीसांचं काम अगदी तळागाळातून या अंगणवाडी सेविका मदतनीस काम करतात आणि आपल्यावर किती वर वरिष्ठांचा दबाव असतोय त्या जे काम करते त्यांनाच माहिती आहे. त्यामुळे त्यांना हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. संघटनेने देखील खूप महत्त्वपूर्ण मागणी याच्या माध्यमातून करणे केलेली आहे.
जास्तीत जास्त आता आपल्याला एकच काम करायचं आहे की जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करायचा, जेणेकरून जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका मदतनीस या मोर्चेमध्ये सामील होतील. चौदा तारखेला मोर्चा होणार आहे असं म्हटलेलं आहे. तर त्याच्या अगोदर जर सरकारने जर महाराष्ट्र राज्य सरकारने जर या समितीसोबत आपल्या कृती समितीसोबत जर त्यांनी बैठक घेतली तर अतिउत्तमच होणार आहे, कारण त्या बैठकीमध्ये ठोस काही तो निर्णय घेण्यात येईल. तर त्या बैठकीत काय होईल किंवा हा मोर्चा कशा पद्धतीने होईल हे पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ताईंनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, आपल्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपल्या सर्व मागण्या याच्यामध्ये मांडण्यात आलेल्या आहे, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे ना. अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात योग्य आणि महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.